मंडळी, सध्या महाराष्ट्रात अशी परिस्थिती झाली आहे, एखादा व्यक्ती सोशल मीडियावर प्रसिद्ध झाला तर ते आपल्याच समाजातील काही समाजकंटकांना पाहवत नाही आणि त्या व्यक्तीला मानसिक त्रास कसा देता येईल, त्याच्यावर प्राणघातक हल्ला कसा करता येईल हे ते लोक शोधत असतात. अशाच एका प्रसिद्ध व्यक्तीवर प्राणघातक हल्ला झाला. महाराष्ट्रभर यू डायलॉगने फेमस झालेला पुण्याचा reelstar आकाश उर्फ आक्या बनसोडेवर जीवघेणा हल्ला झाला. गुरुवारी तो आपल्या you men's wear दुकानात असताना तीन तरुणांनी धारदार शस्त्रानं त्याच्यावर वार केले. त्यात आक्या गंभीररित्या जखमी झाला. पण हा हल्ला नेमका कसा झाला, त्या दिवशी आक्याच्या दुकानात काय घडलं होतं आणि त्याच्या आईकडून काय आरोप करण्यात आले, तेच आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com. इंस्टाग्रामवर आकाश उर्फ akkya bansode नावाचा एक 21 वर्षाचा मुलगा सध्या चांगला प्रसिद्ध आहे. पुण्याच्या वाघोलीमध्ये सध्या तो त्याच्या कुटुंबासोबत राहतो. घरची परिस्थिती हलाखीची असताना लहानपणीच वडिलांनी जगाचा निरोप घेतला आणि त्यानंतर आई, दोन लहान भाऊ यांची जबाबदारी कालांतरानं त्याच्यावर आली. एकंदरीत अशा कठीण परिस्थितीवर मात करून आपल्या इंस्टाग्रामवरती महाराष्ट्रात प्रसिद्ध झाला. इंस्टाग्रामवरती रील टाकून कॉमेडी डायलॉग मारून तो प्रसिद्धीची एक एक पायरी चढत गेला. त्याच्या कॉमेडी डायलॉगच्या जोरावर आक्या बनसोडेनं त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर 2 मिलियनपेक्षा जास्त फॉलोअर्स मिळवले. त्याच्या जीवनातील आणखीन महत्त्वाचा भाग म्हणजे त्याचं दुकान. 15 ऑगस्ट 2024 रोजी आक्यानं पुण्याच्या वाघोलीच्या उबाळेनगर परिसरात असणाऱ्या सूर्या कोर्ट बिल्डिंगमध्ये you men's wear नावानं कपड्याचं दुकान टाकले. या you men's वेअरचे सुद्धा 2.25 लाखापेक्षा जास्त फॉलोअर्स आहे. याच कपड्याच्या दुकानात ज्ञानोबा जाधव नावाचा मुलगा काम करतो. तो मूळचा परभणीचा आहे. गुरुवारी 3 जुलै रोजी आक्या बनसोडेवर हल्ला झाला. त्यावेळी ज्ञानोबा सुद्धा दुकानातच होता आणि तोच आक्याला दवाखान्यात घेऊन गेला आणि त्या आरोपी विरोधात वाघोली पोलीस स्थानकात त्यानेच तक्रार दाखल केली. त्याने दिलेल्या फिर्यादीनुसार 3 जुलै रोजी akkya bansode हा नेहमीप्रमाणे दुपारी 1 वाजेच्या सुमारास दुकानावर आला. त्यानंतर तासभर थांबला आणि वैयक्तिक कामानिमित्त बाहेर गेला. पुढे तो थेट सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास दुकानात पुन्हा आला. दरम्यान रात्री 9:15 वाजेच्या सुमारास आक्या आणि ज्ञानोबा हे दुकानात आलेल्या ग्राहकांना कपडे दाखवत असताना अचानक खराडीच्या तुळजाभवानी नगरमध्ये राहणारे प्रवीण माने तसेच अनिकेत वानखेडे आणि एका अल्पवयीन तरुणासह दुकानात शिरले. त्यांच्या हातात धारदार शस्त्र होती. त्यांनी आक्या आणि दुकानात काम करणाऱ्या ज्ञानोबाला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. हे पाहून काही ग्राहकांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण हल्लेखोरांनी त्यांना म्हटलं, तुम्हाला सुद्धा मारून टाकू आणि ते आक्याला काउंटरवरून बाहेर बोलवायला लागले. तो बाहेर आला, पण इतक्यात त्याच्यातल्या एकानं त्याच्या डोक्यावर मागून धारदार शस्त्रानं वार केला. तसेच भुवईजवळ, होटाजवळ, पायाच्या मांडीवर धारदार शस्त्रानं वार केली आणि आज तुझा गेमच करतो असं म्हणत आणखीन मारहाण करण्यास सुरुवात केली.
ज्यामध्ये आक्या गंभीररित्या जखमी झाला आणि दुकानातच रक्ताच्या थारोळ्यात पडला. दुकानात रक्ताचा सडा पाहून पुढे तीनही हल्लेखोरांनी तिथून पळ काढला आणि ते फरार झाले. दुसऱ्या बाजूला हल्ल्यात गंभीररित्या जखमी झालेल्या आक्या बनसोडेला ज्ञानोबाने तातडीने स्थानिक खाजगी रुग्णालयात भरती केलं. तिथे त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते, कारण त्याच्या डोक्याच्या उजव्या भागावर खोलवर जखम झाली होती. सुरुवातीचे काही काळ धोक्याचे असल्याचे डॉक्टरांनी माहिती दिली, पण शनिवारी त्याचा भाऊ tushar bansode याने इंस्टाग्राम स्टोरी अपलोड करत akkya bansode धोक्याच्या बाहेर असल्याची माहिती दिली. तर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट साह्याने अवघ्या 48 तासात या प्रकरणातील हल्लेखोर प्रवीण माने, अनिकेत बनसोडे आणि एका अल्पवयीन तरुणाला अटक केली. तसेच आकाश बनसोडे याच्या आईने दिलेल्या माहितीनुसार आकाशला अधूनमधून फोन यायचे. या फोनवर त्याच्याकडं पैशाची मागणी केली जायची आणि त्याला मारण्याची धमकी दिली गेली होती. हे धमक्यांचे सत्र गेल्या काही काळापासून सुरू होतं, ज्यामुळं आकाश आणि त्याच्या कुटुंबाला मानसिक त्रास होत होता. ज्या रात्री हा हल्ला झाला तेव्हा आकाश दुकानातच होता. रात्रीच्या वेळी संधी साधून तीन हल्लेखोरांनी त्याच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला. हा हल्ला इतका भीषण होता की आकाशच्या शरीरावर अनेक गंभीर वार झाले. कुटुंबाची मागणी आणि सध्याची परिस्थिती पाहता आकाशच्या आईचं म्हणणं आहे की जे तीन मुलं या हल्ल्याप्रकरणी पकडले गेले, म्हणजे ते तीन गुन्हेगार, त्यांच्या पाठीमागं नक्की कोणाचा हात आहे हे त्यांना जाणून घ्यायचं आहे. केवळ हे तीन आरोपी नसून त्यांना कुणीतरी फिल्डिंग करत होते किंवा कुणीतरी त्यांना या कृत्यासाठी प्रवृत्त केले असावे, अशी शंका कुटुंबाला आहे. त्यांना या कटाचा पूर्णपणे पर्दाफाश करायचा आहे, अशी मागणी आकाशच्या आईनं केली. मंडळी, या सर्व प्रकरणावरून आक्या उर्फ आकाश बनसोडे याच्यावर हा जीवघेणा हल्ला का झाला असेल हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आपल्या vedh.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.